एंडोस्कोपी केल्यानंतर काही काही वेळेला एच. पायलोरी म्हणून डायग्नोसिस येतो, जो काही स्ट्रीपवरती बघतो आपण, बघितल्यानंतर पिंक झालं, तर नेमकं एच. पायलोरी हा इन्फेक्शन आहे का?
हो, सो एच. पायलोरी इन्फेक्शन आहे, एक मायनरचं बॅक्टेरिया आहे हा, जो आपल्याला कुठलीही फूड पॉयझनिंग होतं, खाण्यापिण्यातनं जातो. हा याचा प्रॉब्लेम असा आहे, मायनर जरी म्हणालो तरी हा लॉंग टर्म इन्फेक्शन बनतो, की हा बॅक्टेरिया खाण्यापिण्यातनं गेला की जठराच्या लायनिंगमध्ये लपून बसतो. लपून बसला की मेजॉरिटी लोकांना काहीही त्रास देतो असं काही नाही, त्रास देतच नाही. मायनॉरिटी लोकांमध्ये त्रास होतो, तिथे याचं डायग्नोसिस होणं गरजेचं आहे. कारण त्रास काय होणार आहे, हायपर ॲसिडिटी हा मेन त्याचा त्रास आहे. पण हायपर ॲसिडिटी होऊन पुढे जाऊन कधी सूज येणे, काही जखमा होणे, अल्सर्स होणे हे एच. पायलोरीमुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे एच. पायलोरीचं डायग्नोसिस आपण नक्की भर देतो की ज्यांना परत परत ॲसिडिटीचा त्रास होतो की एच. पायलोरीमुळे आहे का, म्हणून हा एच. पायलोरी बॅक्टेरियाचा आपण तपासणी करतो. हा आपल्या भारतामध्ये कॉमन आहे, जवळपास 20 ते 25% लोकांमध्ये आहे. पण ह्या 20 ते 25% लोकांमधले मेजॉरिटी लोक, जवळपास 90% लोकांना माहीतही नाही, त्यांच्यामध्ये करेक्ट, आणि यांच्यामध्ये तपासणीची गरजही नाही.
एच. पायलोरी इन्फेक्शन आहे म्हणून.
पण ज्या लोकांना परत परत पित्त होतो तिथे एच. पायलोरी डायग्नोसिस करून एच. पायलोरीमुळे हे जे हायपर ॲसिडिटी होतं याचं त्याची ट्रीटमेंट करून आपण टाळू शकतो, म्हणून तिथे आपण ही तपासणी करतो.
एक वेळ एंडोस्कोपीला आलं आणि काही लोकांनी एच. पायलोरी डायग्नोसिस होतो, काही पहिले दिवस अँटॅसिड जे काही मेडिकेशन आपण देतो घेतल्यानंतर बरं वाटतं, पण त्याच्यानंतर एच. पायलोरीची ट्रीटमेंट करणं गरजेचं राहते का?
जर परत परत ॲसिडिटीचा त्रास होतो तर एच. पायलोरीमुळे ही ॲसिडिटी परत परत होते,
म्हणजे एक मुख्य कारण आहे एच. पायलोरी, त्याला पण ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, परत परत होत असेल तर.
गरजेचं आहे, गरजेचं आहे. त्याची ट्रीटमेंट अँटीबायोटिक्स म्हणून मेडिसिन्स असतात, त्याने केली की आपल्याला ह्या ॲसिडिटी परत परत होण्याचं जे आहे हे टाळता येतं.
ओके. एच. पायलोरी मला एंडोस्कोपीची भीती वाटते, पण मला एच. पायलोरी आहे का नाही कळून समजून घ्यायचंय, कारण तो एक कारण आहे, तर त्याला दुसरे काही सोपे उपाय आहेत का?
आहेत ना, अगदी ना. एंडोस्कोपीची भीती आहे म्हणून एच. पायलोरीचं ट्रीटमेंट आपण डायग्नोसिस टाळणार असं नाही आहे. जर बाकी काही कारण असेल की जेणेकरून आपल्याला एंडोस्कोपीच करायची तर ते अप्रोप्रिएटली भूल देऊन वगैरे करू शकतो. पण फक्त एच. पायलोरी जी ॲसिडिटी आहे याच्याच डायग्नोसिस असेल तर एक ब्रीदिंग टेस्ट असते, एच. पायलोरी ब्रीदिंग टेस्ट, आपण ब्रेथ टेस्ट, अगदी ते अल्कोहोल ब्रेथ टेस्ट करतात, तसंच ही ब्रेथ टेस्ट आहे.
म्हणजे श्वसनाचा जो काही टेस्ट म्हणतो आपण,
खूप सोपी आहे, याच्यात दुखत नाही, फक्त उपाशी पोटी यावं लागतं. एक औषध देऊन आपण अमोनिया किंवा युरिया ब्रेथ टेस्ट, ह्याच्या दोन प्रकारच्या ब्रेथ टेस्ट आहेत, याच्यात आपण एच. पायलोरी आहे की नाही हे इनफॅक्ट एंडोस्कोपीपेक्षा जास्त ॲक्युरेटली डायग्नोज करू शकतो.
म्हणजे मोर सेन्सिटिव्ह आहे, more sensitive.
It is more sensitive आणि ॲक्युरेट एंडोस्कोपीपेक्षा.
एखाद्या पेशंटनी अँटीबायोटिक एच. पायलोरीसाठी घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याची ॲसिडिटी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आले, कारण ॲसिडिटीची पण गोळ्या घेतोय, पण एच. पायलोरी टेस्ट करायला गेलं, कारण मला एक कौतूहल असतं की एच. पायलोरी गेली का नाही. एच. पायलोरी पॉझिटिव्ह जर का असेल तर त्या पेशंटनी वापिस आणखीन ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का? का बरं एच. पायलोरीला आपण ट्रीटमेंट पूर्णतः इरॅडिकेट करायला पाहिजे?
सो एच. पायलोरीने जर एकदा तुम्हाला त्रास झाला आहे तर पुन्हा पुन्हा त्रास होणार आहे. म्हणून एच. पायलोरीची ट्रीटमेंट झाल्यानंतर एच. पायलोरी पूर्ण ट्रीट झालाय की नाही हे कन्फर्म करणंही तेवढंच गरजेचं असतं. तर कन्फर्मेशनसाठी एंडोस्कोपी आपण सजेस्ट करत नाही.
करत नाही,
ब्रीदिंग टेस्ट ही नॉन इन्व्हेजिव्ह टेस्ट आहे, सोपी टेस्ट आहे, म्हणून त्रास नाही होणार आहे आणि इरॅडिकेशनसाठी सेन्सिटिव्हिटी जास्त असलेली टेस्ट आहे.
त्रास नाही होणार त्यांना, काही वाटणार नाही. हा हा
त्याच्यामुळे एच. पायलोरी ब्रेथ टेस्ट जी आहे, ही ब्रिदिंग टेस्ट ही आपण एच. पायलोरी गेलाय की नाही हे बघण्यासाठी करतो, नक्की करतो.
बघण्यासाठी करतो,
आणि हे ॲज पर इंटरनॅशनल गाईडलाईन्स आहे. कुठलेही अमेरिकन, UK, आपले इंडियन गाईडलाईन्स याच्यामध्येही एच. पायलोरीच्या ट्रीटमेंटनंतर एक महिन्यानंतर, कारण एक महिन्यामध्ये लेवल वाढण्यासाठी पुन्हा तो एक वेळ देणं गरजेचं आहे.
वेळ देणं.
एक महिन्यानंतर ही टेस्ट करणं आपल्या सगळ्या गाईडलाईन्समध्ये इन्क्लुडेड आहे.
आता एच. पायलोरी एखाद्या पेशंटचं इन्फेक्शन आहे आणि त्यांनी ट्रीटमेंट घेतलेलं आहे, सगळं काही चांगलं झालेलं आहे, इरॅडिकेट झालं का नाही हे सुद्धा कन्फर्मेशन आपल्याला आवश्यक असतो.
ते करतोच आपण, ते ब्रेथ टेस्ट, बरोबर.
ओके. एच. पायलोरीचं आपण समजलं की ॲसिडिटीसाठी एच. पायलोरी कारणीभूत आहे. ॲसिडिटी सोडून एच. पायलोरीमुळे काही आणखी दुसरे प्रॉब्लेम होऊ शकतात का? मी असं सांगेल की मला ॲसिडिटीचा काही प्रॉब्लेम नाही, पण एच. पायलोरी जर का असेल तर ॲसिडिटीच्या व्यतिरिक्त एच. पायलोरीचे काही दुष्परिणाम असतात का?
सो एच. पायलोरी जसं मी बोललो एक बॅक्टेरिया आहे, तर कॉमनली फक्त ॲसिड वाढवणं, हायपर ॲसिडिटी एवढाच त्याचा त्रास होतो. पण रेअरली इतकं ॲसिडिटी वाढते की अल्सर्स वगैरे क्रिएट होतात त्याने.
अल्सर्स किंवा NHL पण म्हणतात.
काही कॅन्सर्स एच. पायलोरीला लिंक्ड आहेत.
हां,
तर एच. पायलोरी रिलेटेड मॉल्टोमा हा जो एक कॅन्सरचा भाग आहे, लिम्फोमाचा प्रकार आहे, हा खूप रेअर आहे. खूप लोक एच. पायलोरी गुगल करतात आणि लगेचच अगदी काळजीतच आलेले असतात की एच.
कॅन्सर.
पायलोरीने मला कॅन्सर होणार. कॅन्सर हा होतो एच. पायलोरीने, पण खूप रेअर आहे आणि एंडोस्कोपी ज्यावेळेस करतो त्यावेळेस हा डायग्नोज होतो. जर एंडोस्कोपी तुम्हाला कॅन्सर किंवा अल्सर नाही आहे तर एच. पायलोरीने तुम्हाला पुढे व्हायची रिस्क खूप कमी आहे, कारण एच. पायलोरी डिटेक्ट झालं की आपण ट्रीट करतोच.
एका पेशंटचं खूप चांगला होता की म्हणे की हजबंडला एच. पायलोरी डायग्नोसिस झालेलं आहे, आता घरी हजबंडला एच. पायलोरी डायग्नोज झालेले आहे आणि हा एक इन्फेक्शन आहे, तो आम्हाला होणार आहे का, ह्याबद्दल एक त्यांची गैरसमज होती, त्याच्याबद्दल थोडंफार सांगू शकता का?
सो एच. पायलोरी जर हजबंडला असेल तर वाईफला एच. पायलोरी असण्याची शक्यता खूप हाय आहे, कारण एच. पायलोरी जरी हवेतनं जात नसेल तरी क्लोज कॉन्टॅक्टमध्ये होतो. त्यात अजून इंडियामध्ये आपल्याकडे खूप कॉमन आहे. सो हजबंडकडनंच वाईफला होणार आहे असं नाही आहे, बाहेर खाण्यापिण्यातनं ऑलरेडी दोघांना एकाच सोर्समधनं इन्फेक्शन झालंही असू शकतं, म्हणजे करेक्ट.
झालेला असू शकतो, एकामध्ये सायलेंट असू शकतो, एकामध्ये ॲसिडिटी घेऊन आलेला असू शकतो.
आणि ज्यांच्यामध्ये सायलेंट आहे तिथे एच. पायलोरीचं
ट्रीटमेंट.
ट्रीटमेंट किंवा डायग्नोसिसची गरज नाही. ज्या लोकांना परत परत ॲसिडिटी किंवा हे लक्षणं नाही, तिथे एच. पायलोरी डिटेक्शनचा काही रोल नाही.
ह्याच्याबद्दल थोडं आणखीन क्लॅरिटी देणं गरजेचं आहे की त्या पेशंटला वेगळं करण्याची गरज नाही ना एच. पायलोरी आहे म्हणून.
अजिबात नाही. मी जसं म्हणालो की हे इन्फेक्शन काही अगदीच क्लोज कॉन्टॅक्टमधून होणारच आहे असं नाही आहे. बाहेर खाण्यापिण्यातनं सगळीकडेच होणार आहे.
कुठून येऊ शकतो.
त्याच्यामुळे कुणाला एच. पायलोरी आहे आणि अरे यांना वेगळं वागवा, अजिबात 100% याची काही गरज नाही आहे.
खाण्यापिण्याचे ताट वेगळे करूया असं काही करायची गरज नाही.
दुसरा एक प्रश्न येतो की अरे अडल्टला आहे तर घरातलं लहान मुलांना वेगळं करायचं आहे की काय, असंही काही करण्याची गरज नाही आहे.
लहान मुलांना होतो का नाही?
गाईडलाईन्सनुसार याला काहीही एव्हिडन्स नाही आहे.
म्हणजे एच. पायलोरीच्या पेशंटला आपल्या रुटीन सोबतच राहता येतं, फक्त त्यांचं ट्रीटमेंट प्रॉपर करणं गरजेचं.
अगदी करणं गरजेचं.